नमस्कार. महाराष्ट्राच्या इतिहासातील एका अशा पुस्तकाविषयी ऐकलं आहे का, ज्यामुळे संपूर्ण पुण्यात राजकीय वादळ उठले? मी बोलत आहे सत्यशोधक दिनकरराव जवळकर यांच्या देशाचे दुश्मन एकोणीसशे पंचवीस या पुस्तकाविषयी. या जहाल लेखनामुळे पुण्यात खळबळ उडाली आणि लेखक आणि प्रकाशकांवर बदनामीचा खटला दाखल झाला. कोर्टाने त्यांना शिक्षाही सुनावली. मात्र या ऐतिहासिक खटल्यात अपिलात उभे राहिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या कायदेशीर बुद्धीच्या जोरावर कोर्टात सिद्ध केले, पुस्तकाचा हेतू वैयक्तिक बदनामी नसून सामाजिक राजकीय मतमतांतरे मांडणे आहे. मग त्यांच्या प्रयत्नामुळे जवळकर यांची निर्दोष मुक्तता झाली. हा खटला म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा होता. मित्र आणि मैत्रिणींनो, देशाचे दुश्मन या पुस्तकाचा हा केवळ दोन मिनिटाचा धावता सारांश होता. या पुस्तकातील प्रत्येक जहाल परिच्छेद, प्रत्येक ऐतिहासिक पुरावा आणि सविस्तर विश्लेषण तुम्हाला ऐकायचे असेल तर आम्ही या पुस्तकाच्या वाचनाची एक संपूर्ण व्हिडिओ सिरीज तयार करत आहोत. त्या सिरीजचा एकही भाग चुकू नका. त्यासाठी लगेच आमच्या चॅनलला Subscribe करा आणि Bell Icon दाबा. तुमच्या प्रतिक्रिया, मत कमेंटमध्ये सांगा. भेटूया सिरीजमध्ये. धन्यवाद.